Koregaon Kranti.
नमस्कार, कोरेगाव क्रांतीच्या न्यूज पोर्टल चॅनलवरनं आज आपण लाईव्ह थेट हडपसर क्षेत्रीय कार्यालय येथे आलेलो आहोत. हे सर्व आपल्याला मटेरियल जे दिसतंय ते मटेरियल आरोग्य विभागाने त्यांच्या बावीस ज्या कोठ्या आहेत, बावीस मुकादम जे त्या आहेत त्यांच्याकडे, त्याच्यावर तेरा आरोग्य निरीक्षक आहे आणि दोन वरिष्ठ आरोग्य निरीक्षक आहे, त्यातला एक प्रभारी आहे. तर सर्वांनी मिळून हे जे अ, म- वस्तू दिसतात ते वाटप होणं गरजेचं आहे. संपादक उत्तम खंडागळे, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
Koregaon kranti पेपरचा मी मुख्य संपादक खंडागळे उत्तम आहे. या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की हडपसर परिसरामध्ये बराच असा अ, घाण कचरा पडलेला आहे. कॅनल जवळच आहे, त्या कॅनलमध्ये घाण कचरा पडलेला आहे. वारंवार नागरिक त्या ठिकाणी तक्रारी सादर करीत आहे, ते तरी त्या तक्रारीची दखल घेतलीच जात नाही. त्या नाल्यातून अ, हिरालाल अगरवाल म्हणून जे आहे त्यांच्या घरामध्ये लांब सडक एक मोठा साप गेला होता. त्यांच्या दोन मुली आहेत, रात्रभर त्यांना झोप आली नाही. तर असं एवढं अ, घाणीचं साम्राज्य माजलेलं आहे. तरी या ठिकाणी हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे अ, अधिकारी कसल्या प्रकारची दखल घेत नाहीत. त्या त्याचप्रमाणे वारंवार आम्ही Koregaon kranti पेपरच्या माध्यमातून बातम्या लावतो, कुठंतरी जनतेला कुठंतरी न्याय मिळेल असा आम्ही प्रयत्न करतो, तरी पण प्रयत्न मिळ- मिळण्याच्या ऐवजी सगळा अन्यायच होतो. सगळं घाण साफ होण्याऐवजी घाणच निर्माण होते, अशी परिस्थिती आज रोजी निर्माण झालेली आहे. तरी या ठिकाणी श- हडपसर क्षेत्रीय कार्यालयामधील एक कुटी दिसते आहे. या कुटीमध्ये अवांतर सामान बादले आहे, बकेट आहेत, हे झाडू आहे, हे पोते कशाचे आहेत हे माहीत नाही, बास्केट आहेत. हे संपूर्ण या ठिकाणी जे काही आपल्याला दिसत आहे हे कशासाठी ठेवण्यात आलेलं आहे. हे जे सर्व सामान आहे हे सामान अ, वाटप झालं पाहिजे, स्वच्छता झाली पाहिजे आणि स्वच्छता करण्यासाठी हे सामान वाटप झालं पाहिजे.
आपण पाहत आहात या ठिकाणी असंख्य खराटे पडलेले आहेत, बादल्या पडलेल्या आहेत, कचरा काढण्यासाठी जे खोरी असतात ती पडलेली आहे, पाव निर्जंतुक करण्यासाठी पावडर असते ती आहे, फावडे, कुदळी, मग त्याच्यानंतर मग डस्टबिन, खोरे अशा असंख्य वस्तू आहेत त्या या ठिकाणी पडलेल्या आहेत. तर मला विचारायचं आहे की ह्या वस्तू वरिष्ठ आरोग्य निरीक्षक यांना घरी न्यायच्या आहेत का? सवाल क्रमांक एक. ह्या सर्व वस्तू त्यांना बाहेर नेऊन याची विक्री करायची आहे का? सवाल क्रमांक दोन. आणि या सवाल क- क्रमांकाची हो उत्तर असेल तर त्यांच्यावर कारवाई कधी होणार? आणि या या दोन्ही प्रश्नांची उत्तरं नाही असेल तर हे मटेरियल का पडलं हा असा आमचा सवाल आहे.
तरी तात्काळ हे क्षेत्रीय कार्यालय हडपसर यांनी या मटेरियलची विल्हेवाट लावावी आणि गंजून जात आहे, त्याला ते गंज चढत आहे, मग हे खराटे गंजलेले आहेत, निकामी होत आहेत. ह्या जनतेच्या पैशातून हा सर्व प्रकार या ठिकाणी खरेदी केलेला आहे. मग जनतेचा पैसा असा वेस्ट घालवायचा का? हे जर हे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथल्या संबंधित विभागांनी याची तात्काळ द दखल घेतली पाहिजे. पण ह्या ठिकाणी आम्ही वारंवार पत्र देतो, पेपरला बातम्या देतो, जनतेला चांगलं आरोग्य निर्माण होय हे आमची या पेपरच्या माध्यमातून आमची वरिष्ठाकडे विनंती आहे. पण मनपा आयुक्त साहेब देखील कसली दखल घेत नाहीत. तरी शेवटची विनंती आपणाला करतो की ताबडतोब हे विल्हेवाट लावावी आणि जे ह्याचं काय आहे ती कार्यवाही करून टाकावी अशी आपणाला विनंती करतो.
धन्यवाद.